नमस्कार, ZEE NEWS चोवीस तासमध्ये तुमचं स्वागत आहे. अंबड परभणी व मस्साजोग येथील घटनेस कारणीभूत ठरलेल्या व्यक्तीवर ताबडतोब कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी, रुद्राणी फाउंडेशन राजूर व सर्व समाज बांधवांची मागणी. अंबड येथील विद्यार्थिनीच्या मृत्यू जबाबदार आरोपीस कठोर शिक्षा करा. तसेच परभणी येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान प्रतिकृतीची मोडतोड करून विटंबना करणाऱ्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, जेणेकरून भविष्यात अशा घटना उद्भवणार नाही. आणि त्याचबरोबर मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा देण्यात यावी. वरील सर्व गोष्टींचा विचार करता यातील सर्व आरोपींना कडक शासन करून संबंधित कुटुंबाला योग्य ते न्याय द्यावा. अंबड येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर राजूर येथील खाजगी ट्युशन शाळेच्या शाळेत व महाविद्यालयात शिक्षणासाठी परिसरातून असंख्य विद्यार्थी येतात. ट्युशन व शाळेच्या वेळेत पोलीस बंदोबस्त वाढवावा, जेणेकरून या ठिकाणी फिरणाऱ्या रोड रोमियोंचा बंदोबस्त करता येईल. या मागणीसाठी रुद्राणी फाउंडेशन राजूर व सर्व समाजाच्या वतीने हस्तमात पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आहिरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भीमाशंकरप्पा दारुवाले, पद्माकर चंदनशिवे, कैलासप्पा गबाळे, गजानन सानप, दीपक राजे घुगे, संतोष पुंगळे, प्रमोद कांबळे, साहेबराव पवार, बबन मगरे, मिलिंद मगरे, ज्ञानेश्वर बुर्डे, रहीम शेख, अनवर शहा, दयानंद पवार, प्रल्हाद तायडे, शिवाजी तायडे आदी समाजबांधव उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट साहेबराव पवार, मुख्य संपादक, ZEE NEWS चोवीस तास. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.